बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. गेल्या 15 वर्षात जिल्ह्याचे नेतृत्व करणारे खासदार प्रतापराव जाधव विकासाच्या बाबतीत अनेक पोकळ दावे करत असतात. मात्र पोकळ दावे कितीही केले तरी त्यांना वस्तुस्थिती कधीच बदलत नसते. त्या उलट कुठलेही राजकीय पद नसताना बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक उर्फ भाईजी यांनी जिल्ह्याच्या विकासात जे काही योगदान दिलंय ते कितीही प्रयत्न केले तरी नाकारले जाऊ शकत नाही. जिल्ह्याची भाग्यरेषा बदलवणाऱ्या खामगाव जालना रेल्वे मार्गाच्या बाबतीत हे तर स्पष्टच आहे. 15 वर्ष लोकसभेत खुर्ची उभवणारे प्रतापराव जाधव यांना या प्रकल्पाबाबत अपयश आलंय. त्या उलट आता भाईजींनी या प्रकल्पाच्या विकासासाठी पुढाकार घेत बुलढाणा अर्बन या प्रकल्पासाठी 300 कोटींचे रोखे उभारणार असल्याची घोषणा करून प्रतापरावांच्या पुढे एक पाऊल टाकलंय. खरे तर कोणत्याही भागाला विकसित व्हायचं असेल तर त्या ठिकाणी महामार्ग, रेल्वे मार्ग यांसारख्या सुविधा जरुरी आहेत. बुलढाणा जिल्ह्यात वर्षानुवर्षे या सुविधा नसल्यानं जिल्हा मागास राहिलाय. व्यापारी उलाढाल करण्यासाठी रेल्वे मार्गासारखा दुसरा सर्वोत्तम पर्याय नाही. हेच हेरून सुमारे 7-8 दशकांपूर्वी खामगाव जालना या महत्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाची संकल्पना पुढे आली. वर्षामागून वर्षे गेली, दशकामागून दशके गेली, सरकार मागून सरकारे गेली, मात्र खामगाव जालना रेल्वे मार्ग काही केल्या पुढे सरकत नव्हता. प्रत्येक निवडणुकीत खामगाव जालना रेल्वे मार्गाची फक्त चर्चाच होत होती. प्रत्येक लोकप्रतिनिधी या प्रकल्पासाठी मी काय काय केलं याची शेखी मिरवत होते. या प्रकाराला बुलढाण्याचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हेही अपवाद नाहीत. निवडणुका जवळ आले की दोन चार पत्रे, निवेदने सरकारकडे सोपवायची, त्याची वृत्तपत्रातून बातमी प्रकाशित करायची, हाच कित्ता प्रत्येक लोकप्रतिनिधींनी गिरवला. याला प्रतापराव देखील अपवाद ठरतील तरी कसे? खामगाव जालना रेल्वे मार्ग व्हावा यासाठी रेल्वे लोक आंदोलन समिती गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने प्रयत्न करत आहे. 15 वर्ष बुलढाण्याचे खासदार राहून सुद्धा खासदार प्रतापराव जाधवांनी हा मार्ग तातडीने पूर्ण व्हावा यासाठी प्रतापरावांचा बुलंद आवाज निघालाच नाही. त्यांचा हा आवाज शासनापर्यंत पोहोचला नसावा कदाचित. त्यामुळे प्रकल्प पूर्ण होण्यास मोठा विलंब झाला. असं असलं तरी अखेर 2 दिवसांपूर्वी राज्य शासनानं या प्रकल्पासाठी निधीची तरतूद घोषित केली आहे. असं होताच प्रतापराव पुन्हा या प्रकल्पाचं श्रेय घेण्यास समोर आलेत. मात्र याउलट राधेश्याम चांडक यांनी श्रेयवादाच्या गटारात उडी न घेता त्यांनी थेट हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्णत्वास जावा आणि जिल्ह्याचं नशीब पालटावे यासाठी तात्काळ 300 कोटींचे रोखे बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून उभे करण्याची घोषणा केली. त्यामुळे कमीत कमी आता निधीच्या कमतरतेतून हा प्रकल्प रखडणार नाही हे तर स्पष्ट झालंय.
भाईजींसारखी तत्परता प्रतापराव कधीही दाखवू शकले नाहीत, हे तर जगजाहीर आहे. विकासाची दृष्टी महत्वाची असते, मग तुमच्याकडे पद असो की नसो. प्रतापरावांकडे खासदारकी होती तरीही विकासाच्या बाबतीत जिल्हा मागास राहिला. या उलट राधेश्याम चांडक उर्फ भाईंजी यांनी जिल्ह्याच्या विकासात भरीव असं योगदान दिलंय. त्यांचं हे योगदान त्यांचे विरोधक देखील नाकारू शकत नाही. सहकार्याच्या माध्यमातून भाईजींनी जिल्ह्याच्या विकासात जी भर घातली आहे ती कोणालाही घालता आलेली नाही. त्यामुळे खरे तर भाईजींसारखा चेहरा हा जिल्ह्याचा भावी खासदार असणं हे जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आज भारतीय जनता पक्षात भाईजींच्या उमेदवारीसाठी मोठी मागणी होतीये. आता खरे तर निर्णय भाजपाला करावायचा आहे. जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांच्या भावनांचा मान राखायचा आहे का, हा पूर्णपणे भाजप पक्षश्रेष्ठींचा निर्णय. परंतु जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर भाजप नेतृत्वानेही येथे बदल करणं आज क्रमप्राप्त झालंय. City news Buldhana.